काल्याच्या निमित्तानं कृष्णाचं चरित्र अगदी 5 मिनिटामध्ये आपण वर्णन करण्याचा प्रयत्न करूया. कारण काल्याचं कीर्तन म्हणलं की कृष्णाचं चरित्र सांगावं लागतं. आणि कृष्णाचं चरित्र आगाध आहे महाराज. काय पृथ्वीचा कागद आणि समुद्राची शाही जरी केली तरी कृष्णाचं चरित्र लिहिणं होत नाही महाराज. एवढं कृष्णाचं चरित्र आहे. ते सगळं चरित्र वर्णन करायचं का? पर्याय काढला महाराज साधू संतांनी. एवढं नाही म्हणले, 2 तासामध्ये एवढं होत असतं का वर्णन? एवढं वर्णन नाही करायचं. तर कृष्ण परमात्म्यानं आपल्या 125 वर्षाचं जे आयुष्य होतं महाराज, त्या 125 वर्षाच्या आयुष्यामध्ये गोकुळामध्ये जे चरित्र केलं आणि गायी राखताना जे चरित्र केलं तेवढंच उच्चारायचं महाराज. चरित्र ते उच्चारावे केले देवे. गोकुळामध्ये जे चरित्र केलं आणि गायी राखताना केलं महाराज. ईदसी चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखीत आहे. त्याचा उच्चार करायचा म्हणजे आचार नाही करायचा, उच्चार करायचा. मग गोकुळामध्ये कृष्ण परमात्म्यानं काय काय चरित्र केलं भागवत कथेच्या माध्यमातून आपण बघितलं. अनेक प्रकारचं चरित्र केलं महाराज. येणे माझे कवाडे उघडिले, येणे शिंके तोडिले, दह्या दुधाचे भक्षिले, उलंडिले ताकाचे. हे का नाही? हे असलं चरित्र केलं महाराज. कोणाच्या घरी जायचं, कोणाचे शिंके तोडायचे, मडके फोडायचे, दही दूध खायचं, आहे का नाही? हो, अनेक प्रकारचं चरित्र केलं महाराज. हो, असं खोड्या केल्या महाराज. हो, खोड्या केल्या, अनेक प्रकारच्या खोड्या केल्या महाराज. गवळणी त्रस्त झाल्या, त्रस्त झाल्या. खोड्या सांगायला कुठे वेळ आहे आपल्याला आता, आहे का नाही? त्रस्त झाल्या गवळणी. आणि यशोदेकडे गेल्या, म्हणू लागले, यशोदे यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना, गवळणी म्हणू लागल्या, अगं यशोदे, किती तुझ्या कृष्णाच्या खोड्या आम्ही सहन करावं ग? कुठवर सोसू धिंगाणा, आहे का नाही? अनेक प्रकारच्या खोड्या केल्या महाराज. कुणाच्या घरी जायचं, आपण त्या दिवशी बघितल्या चार दोन खोड्या कृष्णाच्या, आहे का नाही? पण कृष्ण परमात्मा खोड्या करायचा महाराज. पण यशोदा माता म्हणायची, माझा कृष्ण खोड्या करत नाही. आणि कोणतीच आई म्हणते की माझा मुलगा खोड्या करतो असं म्हणतच नाही. तिलाच आई म्हणायचं जी मुलाची घाई देते, हे का नाही? आई तिलाच म्हणायचं, हे का नाही? असं जगातलं असं एकमेव कोर्ट आहे की जिथं सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आईचं अंतकरण. हे का नाही? मुलाने कितीही गुन्हे करू द्या, जी माफ करते ती आई असते. विठ्ठला विनोदानं मी एक दृष्टांत सांगत असतो. एका मुलाने दगड फेकून मारला, हे का नाही? त्या दिवशी सांगितलं आपण प्रसंग. एका मुलाला दगड फेकून मारला, ते मुलगा रडत रडत आईकडे आलं, अगं आई, मला पिंट्यानं दगड फेकून मारला. तिची आई बी तापड होती, चल पिंट्याच्या आईकडं. ती बी लई भांड होती म्हणजे हाताला धरलं, नेलं पिंट्याच्या आईकडं. आणि पिंट्याच्या आईला म्हणाली, बघ तुझ्या मुलानं दगड फेकून मारला, बरं करता बरं थोड्याहून गेला, नाही तर आमच्या पप्प्याचा डोळाच फुटला असता. ती पिंट्याची आई म्हणली, डोळा तर नाही फुटला? म्हणली नाही. मग आमच्या पिंट्यानं मारलाच नाही. म्हणजे कस काय? आमच्या पिंट्याचा नियम अजून हुकला नाही. होय, नियम हुकू नका ना, ऐका ना, आजच कसा हुकला? विठाला. मुलाची आई असणारी घाई देत असते आई, म्हणून माझं बाळ खोड्या करत नाही म्हणा. माझं बाळ खूप चांगलं आहे. बाळ सगुण गुणाचे ताने काय सांगता गाराने, तुम्ही गोकुळच्या नारी, तुम्ही 12 घरच्या बारा, हो तुम्हीच असणार आहे का नाही? असं चोराच्या म्हणतात का नाही तसं? हो, चोर ते चोर शिरजो गवळून म्हणायच्या, माय लेकरू आगावन माय तरी काय धडय का म्हणली, ती बी तशीच म्हणली. हो, तिला लेकराची घाई येईली. हो, आता खोड्या भरपूर आहेत महाराज सांगायला, आपल्याकडे वेळ नाही. म्हणून अनेक खोड्या केल्या महाराज. आणि मग शेवटी यशोदा म्हणते, कृष्णा दररोजच खोड्या यायल्यात, ज्या अर्थी गाराणी आले त्या अर्थी तू काहीतरी भानगडी करायलास, एक नाही. मग आता आजपासून तो म्हणजे शाळेत जायचं, आहे का नाही? शाळेत जायचं अर्थात गायी राखायला जायचं महाराज. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी कृष्ण परमात्मा गायी घेऊन वृंदावनामध्ये गेलेले आहेत महाराज. जात असताना त्या यशोदेनं सांगायचं गोपाळांना, गोपाळांनो, माझा कृष्ण आतापर्यंत कधी शेतात गेला नाही, बाहेर गेला नाही. त्याचे सुकुमार असणारे पावलं आहेत, त्याला तुम्ही शेतामध्ये गेल्यानंतर जास्त जनावराच्या पाठीमाग धाडत जात जाऊ नका, हे का नाही? तुम्ही त्याच्या जवळच खेळत जात जा. कुठं जाईल तो? जवळच खेळा, जाऊ नका दुरी, सांभाळा मुरारी. ओ प्राण माझा, हे का नाही? त्याला सांभाळा. म्हणून कृष्ण परमात्मा 9 लाख गाई सांगतात असत महाराज. कृष्ण परमात्मा आपल्या गायी घेऊन वृंदावनामध्ये गेलेले आहेत. अनेक प्रकारचे खेळ खेळले महाराज. हमामा हुतुतू हंबर सुंदर प्रकारचे खेळ खेळू लागले महाराज. तिथं मजा येऊ लागली खेळायला त्यांना. पण देव म्हणला लवकर आवरा, लय रमू नका म्हणले खेळामध्ये. खांदी भार पोटी भूक काय खेळायचे सुखी. आता खेळ बरा वाटायला आहे, पण पुन्हा खेळ इचकाले आहो मग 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 बरा वाटायचा नाही म्हणजे. लवकर आवरून घ्या. म्हणून खेळ असणारा मोडलेला आहे महाराज. सर्वांना भुका लागल्या महाराज. कृष्ण परमात्मानं सांगितलं आज आपल्याला गोपाळ काला करायचा आहे. सर्व गोपाळ एकत्रित केलेले आहेत, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केलेल्या आहेत महाराज. आणि कृष्ण परमात्म्यानं तो गोपाळ काला केला, सर्व गोपाळांना वाटलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. सुंदर असणारा काला. आणि राहू द्या पुन्हा अभंग म्हणताना म्हणून काल्याचा प्रसंग या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.